नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी फोन आलता शेतातून, शेतात चाललो आहे. थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल काय झालं आहे ते. चला आता मी तुम्हाला शेतात जाऊनच दाखवतो काय झालं आहे ते. शेतात आलो होतो आपण. हे पहा मित्रांनो, या पेटीमध्ये आपलं मोटरचं स्टार्टर होतं, ते चोरीला गेलं आहे आणि ते फ्युजा पण कोणीतरी काढून घेतल्यात आणि वरतून जे वायर होतं आपण त्याला जोडलेलं ते पण चोरीला गेलं आहे मित्रांनो. चला आता आपण नवीन वायर आणलं आहे, त्याला ते बसवून घेऊ. आपल्याकडे अजून एक स्टार्टर आहे मित्रांनो, आता ते काय ते खोलून ठेवलं आहे, ते घेऊन जाऊ आणि तिथं बसवू. आपल्याला ती मोटर चालू करायची आहे आज, त्याच्यामुळंच तिकडं लक्ष गेलं आपलं, त्या मोटरीकडे जास्त लक्ष नसतं मित्रांनो. चला आता फ्युजा पण आणल्यात, तेवढे ते बसवून घेऊ आणि मोटर चालू करू. स्टार्टर बसून झालं आहे मित्रांनो बघा. आणि आता आपण ते वायर पण बसवलं आहे, हे पहा ते वायर. चला आता आपलं इथलचं काम झालं आहे, इथून निघूया. चला आता आपण दुसऱ्या विहिरीवर आलो. ह्या विहिरीला पाणी यायला लागलं आहे मित्रांनो. आणि त्या दिवशी मित्रांनो आम्ही तुम्हाला ते रहाट दाखवलं होतं का, ते पहा इथे येऊन बसवलं आहे ते आपण. हे बघा असं बसवलं आहे, हे बघा खाली पण असं फिट्ट केलं आहे ते. चला आता इथलचं काम झालं आहे, घरी निघूया. घरी आलो आहे मित्रांनो, या जेवायला. पालकाची भाजी आहे, चपाती आहे आणि लाल मिरच्याची चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.